लक्ष्मी रमण शारंगधर गोविंदा. स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे घरात देवघर कसे असावे. मनुष्य जीवनातील सुख दुःखाची सुरुवात देवघरापासूनच होते. तर घरात देवघर व देव्हारा असणे हे अत्यंत महत्त्वपूर्ण व आवश्यक आहे. देवघराशिवाय घर हे स्मशान मानले जाते, कारण जेथे देवघर तेथे देवांचा वास असतो, भक्ती असते. अशा ठिकाणी शांती, सुख, समृद्धी नांदते. बहुतांशी लोकांच्या घरातील देव हे माशी लागलेले असतात. म्हणजे याचा अर्थ असा की काहींना नाक डोळे स्पष्ट नसतात, काहींना पाठी नसतात, तर काही अतिजुनाट झालेले असतात, तर काही देवांना चेहराच नसतो. देव पोकळ असणे, देवांच्या बैठकीस रिबीट मारलेले असणे यामुळे भक्त कितीही पूजा करतील परंतु त्या देवांचे कोपच होत असतात. अनेक व्यंग निर्माण होतात, दोष निर्माण करतात. शुभ कार्यात अडथळे येणे, सतत आजार उद्भवणे, विनाकारण वादिवाद होणे, शिक्षण, लग्न, आर्थिक समस्या इत्यादी या समस्या निर्माण होण्याला कारण देवांचा कोप असणे हे आहे. देवघरात उजव्या सोंडेचा गणपती शक्यतो नको, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे सोवळे खूप असते, त्यामुळे त्याची पूजा व्यवस्थित सोवळे न पाळल्यामुळे दोष लागतात. नंदी नाग असलेली पिंड असणे यामुळे संकटे उद्भवतात. म्हणून आपल्या देवघरामध्ये महादेवाची फक्त पिंडच असावी, त्यांच्यासोबत नंदी नसावा आणि नागही सुद्धा नसावा. नंदी नागासहित महादेवाची पिंड ठेवू नये, कारण ज्यावेळेस आपण अभिषेक करतो त्यावेळेस अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व शिष्याचा कोप होतो. म्हणून अशी पिंड ठेवू नये, कारण महादेवासोबत नागही नको, कारण शेषनागाने पृथ्वी डोक्यावर धारण केली आहे, त्यामुळे त्यांची जागा घरात नको. वर्षातून एक दिवस आपण त्यांची पूजा देव्हाऱ्यात करतो, ती आहे तो आहे नागपंचमीचा दिवस. त्याच्या व्यतिरिक्त नागाची पूजा घरात केली जात नाही. आपले कुलदैवत कोणते आहे व कुलदेवता कोणती आहे याविषयी बऱ्याच लोकांना माहिती नाही. तर तेव्हा आपल्या जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन आपल्या आडनावावरून कुलदेवता यांची माहिती करून घ्यावी. कुलदेवता माहीत नसेल तर विविध संकटांना तोंड द्यावे लागते, कारण बरेचसे प्रश्न ही कुलदेवतेच्या अधीन असतात. मारुतीची मूर्ती देव्हाऱ्यात नसावी, कारण तिसऱ्या पिढीत वंश खंडित होतो. तसेच शनिदेव, सेंद्रिय देवते, मुंजा ही देवते देव्हाऱ्यात नसावी, त्यामुळे त्यांचा कोप होतो व संकटांना तोंड द्यावे लागते.
याचप्रमाणे आणखी आपल्याला कुठे काही सापडलेले देव, भेट म्हणून कोणी आपल्याला दिलेले देव, बुडीत घराण्याचे आलेले देव ठेवू नये, कारण आपण जी काही सेवा करतो ती सर्व ज्यांचे देव असतील त्यांनाच ती सेवा लागू पडते. आणि कधीही आपल्या देवघरात असलेले देव हे स्वतःच्या पैशाचेच असावेत. शोभेसाठी देव ठेवू नये, ते देव आपली शोभा करतात. देवघर हे ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईशान्य दिशा ही देवांची दिशा आहे असते. देवघराला कळस नसावा, कारण आपले प्रश्न कळसापर्यंत पोहोचतात. देवघराशिवाय देव ठेवू नये. नुसत्या चौरंग पाट यावर देव कधीही ठेवू नयेत. तसेच भिंतीवर टांगलेल्या स्थितीत देवघर नसावे. देवघराचा रंग शक्यतो फिक्कट पिवळा असावा, कारण की पिवळा हा रंग शांत आहे, म्हणून देवघराचा रंग हा शक्यतो पिवळा असावा. देवघर शक्यतो लाकडीच असावे. तसेच प्रत्येक देवाची एकच मूर्ती असावी. एकाच देवाच्या अधिक मूर्त्या असतील तर कोणतेच देव काम करीत नाही. आपल्या देवघरात देवाची फक्त एकच मूर्ती असावी आणि त्या देवाचा फोटो आणि एक मूर्ती असेल तर चालू शकते, पण दोन मूर्ती किंवा दोन फोटो देवघरात एकाच देवाचे नसावे. आपल्या घरातील देवाच्या देवघराचे स्वरूप कसे असावे ते आपण बघूया. देवघरात तीन ते चार पायऱ्या असाव्या. वरच्या पहिल्या पायरीवर महाराजांचे अधिष्ठान मांडावे, मूर्ती असे मांडावी. नंतर कुलदेवतेचा फोटो महाराजांच्या डाव्या बाजूस व उजव्या बाजूस कुलदैवताचा फोटो असल्यास ठेवावा. दुसऱ्या पायरीवर डावीकडून दक्षिणेकडून कुलदेवतेचा देवीचा टाक ठेवावा. याप्रमाणे दुसऱ्या पायरीवर टाक मांडावेत. तिसऱ्या पायरीवर इष्टदैवत, इष्टदेवतांमध्ये डाव्या सोंडेचा गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, महादेवाची पिंड, नंदी आणि नाग नसलेली, शंख, घंटा एवढेच देव असावेत. चौथ्या पायरीवर पितरांचे टाक ठेवावेत. पितरांच्या टाकांच्या खालच्या पायरीवर यंत्रे ठेवावीत. पितरांचे टाक ठेवण्याची पूर्वापार पद्धत असेल तरच पितरांचा टाक देव्हाऱ्यात ठेवावा, अन्यथा नवीन पद्धत पाडू नये. पितरांचे टाक यामध्ये स्वर्गवासी आई वडिलांचाच टाक ठेवावा. पुरुष वडील आधी गेलेले असल्यास फक्त त्यांचा टाक ठेवावा. आई नंतर गेल्यास तिचा टाक ठेवू नये. जर आई वडिलाच्या अगोदर सवाष्ण गेली असल्यास तिचा टाक ठेवावा. नंतर पितरांचे म्हणजे इतर पितरांचे म्हणजे त्यांच्या आधीच्या पितरांचे, भाऊ, काका, बहीण, मुलगा, मुंजा गेलेला असल्यास त्यांचे टाक ठेवू नये. वडील गेलेले असल्यास आधीच्या आजोबांच्या टाकात नवीन भर घालून तो वडिलांच्या नावाने पूजावा. देवघरात अधिक पितरांचे टाक ठेवू नये. देवघरातील घंटेला तळारी बीट, हनुमान, गरुड, नाग नसावेत. देवघर पश्चिमाभिमुख असल्यास त्यावेळेस उजव्या बाजूचा विचार करावा. स्वामींच्या उजव्या बाजूस उत्तर अथवा पूर्व पश्चिम येईल असा शंख ठेवावा. तो पाण्याने भरून ठेवावा. स्वामीच्या मूर्तीच्या डाव्या बाजूस घंटा ठेवावी. देवपूजेतील देव एकमेकांस पाहत आहेत असे समोरासमोर मांडू नये. पैसे, धन देव्हाऱ्यात ठेवू नये. यंत्रे ही देवतांची आसने असतात, तेव्हा ती उभी मांडून ठेवू नयेत. जमिनीशी समांतर मांडावीत. देव्हाऱ्यात शंकराची मूर्ती किंवा फोटो पूजू नये, अन्यथा घराचे वातावरण स्मशानावत होईल. गायत्री मातेचा फोटो किंवा मूर्ती नसावी, कारण त्याच घरात पावित्र्य खूप सांभाळावे लागते. मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे असते. देव्हाऱ्यात म्हसोबा पूजू नये. कुलदेवतेची कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. देवाच्या मूर्ती शोकेस शोकेसमध्ये शोभेसाठी ठेवू नये, त्यामुळे आपली शोभा होते. देव्हाऱ्यात सकाळ संध्याकाळ नित्य जेवणाचा नैवेद्य दाखवावा. जे कुटुंब देवांना महाराजांना न चुकता नित्य जेवणाचा नैवेद्य दाखवतात त्यांना जीवनात अन्नाची कधीही कमतरता भासत नाही. घरात बरकत राहते, अन्नाचे दोष नाहीसे होतात. तसेच कुटुंबाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्यक्ष महाराज आपल्या घरी आहेत तर त्यांना उपाशी ठेवणे हे योग्य नाही. म्हणून सकाळ संध्याकाळ जो काही स्वयंपाक केलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवताना तुळशी तुळशीपत्र त्या नैवेद्यावर ठेवावे. अशा प्रकारे आपल्या स्वामी सेवा मार्गातील मार्गदर्शनानुसार देवघर हे देव्हाऱ्याचे स्वरूप असावे. देवपूजेतील देव एकमेकांस पाहत आहेत असे समोरासमोर मांडू नये. पैसे, धन देव्हाऱ्यात ठेवू नये. यंत्रे ही देवतांची आसने असतात, तेव्हा ती उभी मांडून ठेवू नयेत. जमिनीशी समांतर मांडावीत. देव्हाऱ्यात शंकराची मूर्ती किंवा फोटो पूजू नये, अन्यथा घराचे वातावरण स्मशानावत होईल. गायत्री मातेचा फोटो किंवा मूर्ती नसावी, कारण त्याच घरात पावित्र्य खूप सांभाळावे लागते. मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे असते. देव्हाऱ्यात म्हसोबा पूजू नये. कुलदेवतेची कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. देवाच्या मूर्ती शोकेस शोकेसमध्ये शोभेसाठी ठेवू नये, त्यामुळे आपली शोभा होते. देव्हाऱ्यात सकाळ संध्याकाळ नित्य जेवणाचा नैवेद्य दाखवावा. जे कुटुंब देवांना महाराजांना न चुकता नित्य जेवणाचा नैवेद्य दाखवतात त्यांना जीवनात अन्नाची कधीही कमतरता भासत नाही. घरात बरकत राहते, अन्नाचे दोष नाहीसे होतात. तसेच कुटुंबाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्यक्ष महाराज आपल्या घरी आहेत तर त्यांना उपाशी ठेवणे हे योग्य नाही. म्हणून सकाळ संध्याकाळ जो काही स्वयंपाक केलेला आहे त्याचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवताना तुळशी तुळशीपत्र त्या नैवेद्यावर ठेवावे. अशा प्रकारे आपल्या स्वामी सेवा मार्गातील मार्गदर्शनानुसार देवघर हे देव्हाऱ्याचे स्वरूप असावे. देवघर कोणत्या दिशेस शुभ असते आणि त्याचे काय फायदे आहेत ते आपण बघूया. वास्तूच्या पूर्व दिशेस देवघर असल्यास ऐश्वर्य प्रतिष्ठा लाभते. वास्तूच्या उत्तर दिशेस देवघर असल्यास धनलाभ होतो. वास्तूच्या दक्षिण दिशेस देवघर असल्यास शत्रुपीडा होते. वास्तूच्या पश्चिम दिशेस देवघर असल्यास ऐश्वर्य धन याची हानी होते. वास्तूच्या वायव्य दिशेस देवघर असल्यास रोगबाधा होते. वास्तूच्या नैऋत्य दिशेस देवघर असल्यास शत्रू पिशाच पीडा होते. वास्तूच्या आग्नेय दिशेस देवघर असल्यास होम हवनाशिवाय बाकी उपासना निष्फळ ठरते. देवघर कोणत्या दिशेस शुभ असते आणि त्याचे काय फायदे आहेत ते आपण बघूया. वास्तूच्या पूर्व दिशेस देवघर असल्यास ऐश्वर्य प्रतिष्ठा लाभते. वास्तूच्या उत्तर दिशेस देवघर असल्यास धनलाभ होतो. वास्तूच्या दक्षिण दिशेस देवघर असल्यास शत्रुपीडा होते. वास्तूच्या पश्चिम दिशेस देवघर असल्यास ऐश्वर्य धन याची हानी होते. वास्तूच्या वायव्य दिशेस देवघर असल्यास रोगबाधा होते. वास्तूच्या नैऋत्य दिशेस देवघर असल्यास शत्रू पिशाच पीडा होते. वास्तूच्या आग्नेय दिशेस देवघर असल्यास होम हवनाशिवाय बाकी उपासना निष्फळ ठरते. तर मित्रांनो, या आजच्या व्हिडिओमधली थोडीही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.